रामकृष्ण हरी माऊली. माऊली सोबत पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असताना ऐतिहासिक ठिकाण असलेल्या फलटण नगरीमध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी असलेला हा ऐतिहासिक महल आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी सईबाई साहेब यांचा हा महल आहे आणि संभाजी महाराजांचं हे आजोळ आहे. आपण पाहतोय सोळाव्या शतकामध्ये बांधला गेलेला हा महल आहे आणि या ठिकाणच्या ज्या ऐतिहासिक खुणा आहेत त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेष या महलामध्ये आपण या ठिकाणी आल्यानंतर छत्रपतींच्या काळातलं जे काही वेव्स आहेत त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शिवाजी महाराज देखील या ठिकाणी आले होते आणि छत्रपती संभाजी महाराजांचं हे मामाचं गाव आहे, आजोळ आहे. तर नेमकं या महलाच्या संदर्भामध्ये हा महल कशा पद्धतीने जपला, त्याचबरोबर या महलाची काळजी कशा पद्धतीने घेतली, आपल्यासोबत संजू राजे नाईक निंबाळकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, रामकृष्ण हरी महल कशा पद्धतीने आहे आणि माऊलींचं स्वागत कसं करता विशेष?
राम रामकृष्ण हरी, नमस्कार. माऊलींचं स्वागत या ठिकाणी फलटणकर फार मोठ्याने उत्साहाने करत असतात. फलटणला एक ऐतिहासिक परंपरा, ऐतिहासिक पार्श्वभूमी फलटणला लाभलेली आहे आणि माऊलींची पालखी हे एक येणं आणि फलटणमधून पुढं जाणं हे आमच्या सर्वांचं एक फार मोठं भाग्य आहे. माऊलींची पालखी सुरू झाली ती हैबतबाबांच्या काळापासून, म्हणजे हैबतबाबा हे सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे, त्यांच्या माध्यमातून ती चालू झाली. परंतु त्यापूर्वीसुद्धा या ठिकाणी आषाढी एकादशीला अनेक वारकरी हे पंढरपूरला जातच होते. पण ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका प्रत्यक्षात घेऊन हैबतबाबांनी जी सुरुवात केली ती आज तगायत चालू असलेली आपल्याला दिसते. पालखीची सोहळ्याच्या स्वागत करण्याची ही फार पूर्वीपासून परंपरा ही फलटणच्या राजघराण्याला, नाईक निंबाळकर कुटुंबाला आहे. पूर्वी जी पालखी यायची ती बाणगंगा नदी आहे त्या त्या ठिकाणी रेती होती आणि पालखीचा तळ त्या ठिकाणी असायचा. कालांतराने पालखीचं स्वरूप वाढत गेलं आणि आज फलटणला जे एक जुनं विमानतळ आहे त्या ठिकाणी पालखीचा तळ असतो आणि फलटणकर हे नेहमीच मोठ्या उत्साहाने स्वागत करतात. राजघराण्यामार्फत सुद्धा या ठिकाणी पालखी वाड्यासमोर काही क्षण थांबते, तेवढ्यात त्या पालखीचं स्वागत करण्यात येतं. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला माऊलींच्या पादुकांचं प्रस्थान होतं, पालखीचं प्रस्थान होतं, त्या दिवशीसुद्धा आमच्यापैकी कोण ना कोण त्या ठिकाणी आळंदीला हजर राहून त्या प्रस्थानामध्ये सुद्धा सहभागी होत असतात. आणि त्याचबरोबर वाखरीला सुद्धा, म्हणजे पंढरपूर जवळच्या वाखरीला सुद्धा त्या ठिकाणी एक ज्ञानेश्वर मंदिर जे फलटणमध्ये आहे तिथून पादुका वाखरीला सुद्धा जात असतात.
पण निंबाळकर घराणं आणि अध्यात्माची खूप मोठी परंपरा आहे.
आम
शेजारी राम मंदिर आहे, ते देखील सुंदर पद्धतीचं राम मंदिर आहे, ऐतिहासिक ती देखील वास्तू आहे. काय अध्यात्माचा एक वेगळा वारसा आहे आणि विठू माऊली आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्याशी काय नेमकं नातं आहे निंबाळकर कुटुंबाचं?
राजघराण्याचं?
निंबाळकर कुटुंबियांचं एकतर हा आध्यात्मिक वारसा फार पूर्वीपासून लाभलेला आहे. फलटणच्या सगुणा माता होत्या ज्यांनी ह्या राम मंदिराची निर्मिती केली आणि त्यांच्यापासून आजतागायत हा वारसा त्याच प्र-, प्रकारे चालू आल-, चालू रा-, राहिलेला आहे. माझ्या आजी श्रीमंत लक्ष्मीदेवी राणीसाहेब फलटण ह्या स्वतः पूर्णपणे त्यांनी अध्यात्माला झोकून दिलं होतं आणि त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या फार परमभक्त होत्या. त्या परमभक्त होण्यामागं सुद्धा एक कारण मी थोडक्यात सांगतो. ते एका विमान प्रवासाला चालल्या होत्या, ते विमान पडलं, त्यांच्या हातात ज्ञानेश्वरी होत्या, ते आणि त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे चिरंजीव आणि काही लोक एवढंच फक्त त्या विमान प्रवासामध्ये त्या दुर्घटनेमधून वाचली आणि त्यांचा विश्वास अधिक दृढ झाला. फलटणला एक अत्यंत सुंदर ज्ञानेश्वरांचं मंदिर आहे आणि अत्यंत सुंदर ज्ञानेश्वरांची त्या ठिकाणी मूर्ती आहे आणि त्यांच्या काळापासून आणखी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्याच्या दृष्टीने आणखी त्यामध्ये आम्हा सर्वांकडूनच वाढ झालेली आहे.
आज ज्या वास्तूमध्ये आपण उभा आहोत या वास्तूच्या संदर्भातला काय इतिहास आहे? तसं पाहिलं तर सई बाईसाहेबांचं हे माहेर आहे आणि हाच महल आहे, संभाजीराजांचा आजोळ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी. नेमकं काय हे वेगळेपणाचं नातं आहे आणि कशा पद्धतीने सगळं तुम्ही हा डोलारा आणि ऐतिहासिक वैभव जशास तसं कायम ठेवलंय?
वास्तविक भोसले घराण्याचा, नाईक निंबाळकर घराण्याचा अनेक पिढ्यानपिढ्यांचे संबंध आहे. पहिला जो संबंध आढळतो ते शहाजीराजांच्या आई ह्या नाईक निंबाळकर घराण्यातल्या दीपाबाई साहेब आणि राजा वनंगपाल यांना बारा वजिराचा काळ असं म्हटलं जायचं, ते त्यांचे मामा, आणि तेव्हापासून तो संबंध आणि त्यानंतर शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी ह्या मुधोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या कन्या, आणि तो संबंध तिथून पुढं सुद्धा अनेक पिढ्यानपिढ्या तो चालत गेला. मुधो शिवाजी महाराजांच्या एक कन्या पुन्हा महादजीराजेंना त्या ठिकाणी दिल्या होत्या, बाजीराजांच्या चिरंजीवांना दिल्या होत्या आणि तिथून पुढे अनेक काळामध्ये अनेक संबंध घडलेले आहेत. त्यामुळं ह्या दोन्ही कुटुंबाचा अत्यंत जवळचा घनिष्ठ अनेकदा संबंध झालेले आपल्याला दिसून येतात. ही एक एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. परंतु फलटणला साधारण आता नऊशे वर्षापूर्वीचा इतिहास हा फलटणच्या राजघराण्याचा ह्या ठिकाणी आहे.
बाराव्या शतकापासून.
बाराव्या शतकापासून हा इतिहास आहे आणि फलटण ते पंढरपूरपर्यंत असा विस्तीर्ण पसरलेला हा फलटणचा भाग होता. त्याच्यामध्ये विभागणी होऊन एक भा-, भाग भाळवणीला त्या ठिकाणी एक भाऊ गेले, दुसरा दहीगावला जे आज माळशिरस तालुक्यामध्ये आहे त्या ठिकाणी एक भाऊ गेले. असा हा साधारण ऐतिहासिक विषय त्या ठिकाणी नाईक निंबाळकर घराण्याचा आहे. आणि त्यानंतर अनेक त्या भागातून सुद्धा अनेक ठिकाणी अनेक गेलेले आपल्याला दिसून येतात.
छत्रपती शिवाजी महाराज या वास्तूमध्ये आले होते, त्यांचे चरणस्पर्श इथं लागले होते.
फलटणला छत्रपती शिवाजी महाराज आल्याचे काही पुरावे त्या ठिकाणी निश्चित सापडतात. आता वास्तू ही वेळोवेळी बदलत गेलेली आहे. आपण जिथं आहे हा जुना भाग आहे आणि पलीकडं नवीन भाग आहे, पण हा जुना भाग हा बऱ्या किती जुना आहे ती निश्चित सांगता येऊ शकत नाही, कारण त्याचा नंतर तो दुरुस्त करण्यात आला. तो साधारण एकोणीसशे अकराच्या आसपास दुरुस्त करण्यात आला, परंतु त्यापूर्वी हा संपूर्ण लाकडी भाग हा बऱ्यापैकी जुना भाग आहे आणि ह्या ठिकाणी शिवाजी महाराज निश्चितपणे आले असल्याचे काही पुरावे आपल्याला सापडतात.
ही आध्यात्मिक परंपरा आणि ऐतिहासिक परंपरा पुढे घेऊन जात आहे. आज माऊलींचं स्वागत देखील केलंय. पुढच्या परंपरेकडे हा वारसा कशा पद्धतीने तुम्ही देताय? का तर माऊली जसं लक्ष्मी राणी लक्ष्मी आईसाहेबांनी माऊलींचा दृष्टांत झालेला होता, तसा हा पुढे वारसा कशा पद्धतीने पुढे प्रवाहित होतोय?
आमच्या आजींनंतर आमचे काका होते श्रीमंत विक्रमसिंह नाईक निंबाळकर, ते हा वारसा चालवत होते. त्यांच्यानंतरच्या काळात आम्ही सर्वजणच आमचा प्रयत्न हा वारसा पुढे चालू ठेवण्याचा आहे. काही काळ मी करत होतो, आता माझे पुतणे विश्वजित राजे, अनिकेत राजे ही मंडळी सुद्धा हा वारसा चालवताना आपल्याला दिसत आहेत.
आपण पाहतोय एकीकडे माऊलीच्या वाटेवरती पंढरीच्या दिशेने पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असताना ऐतिहासिक स्थळ असलेल्या फलटणमध्ये आपण या ठिकाणी जो महल आहे सौबाई सईबाई आईसाहेबांचा महल आहे आणि हाच महल ज्या महलामध्ये याच ठिकाणी महाराणी सईबाई साहेब या देखील याच महालामध्ये होत्या आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं हे आजोळ आहे. आणि हा ऐतिहासिक वारसा त्याचबरोबर जो आध्यात्मिक वारसा आहे हा निंबाळकर कुटुंबानं कायम ठेवलेला आहे. माऊलींची सेवा देखील त्याच प्रेमाने केली जाते आणि एकंदरीत येणाऱ्या प्रत्येक भाविकांची से सेवा देखील तशाच प्रेमाने आणि भक्तिभावाने केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुरेश जाधव, News eighteen Lokmat, Phaltan.